नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा येत्या चोवीस तासाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे, अर्थात पंधरा आणि सोळा जुलै दोन हजार चोवीस या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणात जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात येत्या चोवीस तासामध्ये जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागात अतिवृष्टी तर ढगफुटी सदृश पावसाचा जोर देखील बघायला मिळणार आहे. जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह राहील. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे.
वातावरणामध्ये मोठा बदल झाला असून महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढतोय. तर बंगालचा उपसागर ते भारताच्या पूर्व किनारपट्टीपासून महाराष्ट्रातील उत्तर महाराष्ट्रापर्यंत कमी दाबाचे क्षेत्र तीव्र सक्रिय आहे आणि याच कमी दाबाच्या क्षेत्रामुळे येत्या चोवीस तासामध्ये महाराष्ट्रात काही ठिकाणी जोरदार, काही ठिकाणी मध्यम तर काही भागामध्ये ढगफुटी सदृश्य पावसाचा अंदाज येत्या चोवीस तासात अर्थात पंधरा आणि सोळा जुलै दोन हजार चोवीस या तारखेला जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूयात दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे येत्या चोवीस तासात पावसाचा अंदाज आहे. केरळ, कर्नाटक, गोवा या भागात तुफान पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडू, तेलंगणाच्या भागात पूर्व भागामध्ये जोर कमी राहील, मध्यम हलका राहील. कर्नाटक, गोवा, आंध्र प्रदेश या भागात मुसळधार पावसाचा अंदाज येत्या चोवीस तासात राहील. हैदराबाद, विजयवाडा, विशाखापट्टणम, जगदलपूर, कांतामल, रायपूर, कोरबा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. तसे महाराष्ट्राकडे पावसाचा जोर वाढलेला असून नाशिक आणि पालघर जिल्ह्याकडे पावसाचा जोर हा येत्या चोवीस तासात कमी बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे येत्या चोवीस तासात सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अल्डोणा इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीचा परिसर पणजी, वास्को the gamma, Arroz, Vengurla, Mapan, Kudal इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, धामणे जोरदार स्वरूपात राहील. कानाकुंबी, गवाली, तिक्सा, अलगोटे, कास्टल रॉक, मडगाव, कुचकोडे, रिवणा, जागवी अति जोरदार पावसाचा अंदाज या भागात राहील. उत्तर भागात कडेगाव, पटेगाव, दिगळा, कणकवली, पोंडा, राधानगरी, पायकणी, पुईपकासल, मालवण, कुडल, महापन या भागातही अति जोरदार पावसाचा अंदाज येत्या चोवीस तासात राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागातही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील.
पश्चिम भागात खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रेपटणलाही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. लांजा, पेलकर, साखरपा, संगमेश्वर, माखंजन मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कुकरोड, परोळा, संगरूळ जोरदार स्वरूपात राहील. किनी, कोडाली, अष्टा, ज्योतिबेल, कोल्हापूर, इचलकरंजी जोरदार पावसाचा अंदाज आहे. इस्पुर्ली, जैनवाडी, निपाणी, मुरगुड, राधानगरी, गारगोटी, कापसी, अजरा, नेसारी, अड्डाला जोरदार पावसाचा अंदाज आहे. कुरणवाडी, संकेश्वरा, मालदाटी, चिकोडी या भागात मध्यम स्वरूपात राहील. सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकांगीला मध्यम स्वरूपात राहील. रायबाग, हिडकल, शिरगोपी, कुडाची, अथणी, आडाले तेलसंग जोरदार स्वरूपात राहील. जळगाटी, किरंगी, धागलपूर, देसिंग, कोची, तासगाव, सांगली, मालगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज येत्या चोवीस तासात राहील. आणि सातारा जिल्ह्याकडे रामपूर, पलूस, इस्लामपूर इकडे जोरदार स्वरूपात राहील. विटा, खानापूर, मायणी इकडे मध्यम स्वरूपात राहील. कराड, कडेगाव, पुसेवली, औंध तसेच रहिमतपूर, उमराजलाई मध्यम स्वरूपात राहील. मुसळधार पावसाचा अंदाज. निंदाल, दहिवाडी, सातारा, कोरेगाव, मोलदिकसल, लोणात, खंडाळा, लाटे, फलटण, बराड, शिंगणापूर या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पश्चिमेकडे येत्या चोवीस तासात जोर जास्त राहील. कोयना, पटण, आरळ, आरवाडे, उसटपोट, सागदेव, लोटे, चिपळूण इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. हेडवी, गुहागर, मार्ग, तांबे, दहागाव, दापोली, पाचपाणी, कलसीत, मंडणगड, पोलादपूर, महाबळेश्वर या भागात बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याकडे वाई, रावडी, खंडाळा, बोरशिरवळ जोरदार स्वरूपात राहील. महाड, वर्धन, गोरेगावला जोरदार स्वरूपात राहील. बिहाले, लवासा, जिटे, डाला, इंदापूर, सौंदगड, नागोठाणा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तर पुणे जिल्ह्याकडे शिवापूर, धायरी, पुणे, सुसगाव इकडे जोरदार स्वरूपात राहील. पुनावले, आळंदी, चाकण, केट, कसमत, मध, जुन्नर, वाडा, मंचर या भागात मध्यम स्वरूपात राहील. पाबल, मलठण, कवठे, शिरूर, मठ, नार्वेबोरी इकडे मध्यम हलका राहील आणि कडेगाव, दौंडलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. मारगाव, जेजुरी आसपासचा परिसर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. सोलापूर जिल्ह्याकडे बारामती, लुसुंबे इकडे जोरदार स्वरूपात राहील. उत्तर भागामध्ये इंदापूर, वांगी, केरळ, कोंडे, सेल्सेस, करमाळा मध्यम जोरदार स्वरूपात राहील. पेमले, टेंभुर्णी, करकंब, शेतपल, अकलूज, माळशिरस, वेलापूरलाही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. म्हसवड, दिघाची, आटपाडी, चिनके, सांगोळी इकडे मध्यम स्वरूपात राहील. पंढरपूर, खर्डी, मंगळवेढा, सांगोळी इकडे जोरदार स्वरूपात राहील. कुरुबेलाटी, सोलापूर, मंद्रुप, मंगरुळी, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलोर, तुगाव, उज्जैन, घोटाला येत्या चोवीस तासात या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. वडोला, तांदवाडी, तुळजापूर, वैरभंग, पाणेगाव, वर्षीला जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अहिल्यानगरच्या भागामध्ये कर्जत, कुलधरण, बिटकेवाडी, मिरजगाव, जामखेड, काडाष्टी मध्यम हलका पाऊस राहील. आणि तसेच अहिल्यानगर, कुडगाव, पारणी, सुपे, टाकळी ढोकेश्वर, आल्याने, अळकोटी इकडे हलका मध्यम राहील. घारगाव, मांडवे, अश्वी, लोणी, संगमनेर या भागातही हलका पाऊस बघायला मिळणार आहे.
अहिल्यानगर, धनगरवाडी, बगूर पातळीलाही मध्यम स्वरूपात राहील. माका, बानास, नेवासा, देवळी, प्रवरा, राहुरी, श्रीरामपूरलाही मध्यम स्वरूपात राहील. शिर्डी, पुलतांबा, कोपरगावलाही हलका मध्यम पाऊस, तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज येत्या चोवीस तासात राहील. आणि रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरवा, कोपली, कसमतलाही जोरदार स्वरूपात राहील. कर्जत, कुसर, पेठ, नरेल, नवी मुंबई, मुंबईलाही मध्यम स्वरूपात राहील. ठाणे, निंजाले, भिवंडी आसपासचा बहुतांश परिसर, वसई, विरार, उंबरपाडा, बिलवी मध्यम हलका राहील. इगतपुरी, मुंडगाव, वाडीवरे तसेच सरवडा, खोडाला इकडे मध्यम स्वरूपात राहील. पालघर जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस. पालघर, मान्नूर, कोटमाल, वाडा, सपाले या भागामध्ये हलका मध्यम पाऊस राहील. नाशिक जिल्ह्यातही येत्या चोवीस तासात जोर कमी राहील. समशेरपूर, नांदूर, शिंगोटे, तिरडी, डुबरे, नाशिक, देवळी हलका पाऊस राहील. जोरदार पावसाचा अंदाज लासलगाव, पाटोदा, कुसुमाडी, येवला, मनमाड या भागात राहील. वणी, डोडांबे, चांदवड तसेच सौदाने, मालेगाव, मालगाव, नांद्राणे, शेरळ या भागात मध्यम स्वरूपात राहील. सटाणा, औटी, ताहाराबाद, नामपूर, निमशेवडीला जोरदार स्वरूपात राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे साक्री, ब्याट, चिंचखेड, पिंपळनेर, चोरवड, नवापूर, अंमली, कोकसाने जोरदार पावसाचा अंदाज आहे. अंजाले, रनाला, धोंडाईचा, खरपाली, नंदुरबार, धनोरा, अक्कलकुवा मध्यम स्वरूपात राहील. तसेच चिचोड, खेटिया, शहादा, अचल, मालगाव मध्यम स्वरूपात राहील. वाडीबेके, सांगवी, सुले तसेच सिंदखेडा, चिमठाणे, नांद्राणे जोरदार पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याकडे कापडणे, नवारी, अंजंग, धुळे, अरबी, बोकरोड मध्यम स्वरूपात राहील. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरापुरा, यावल, फैजपूर, मुसाळ, उडाली, मुक्ताईनगर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. धरणगाव, एरंडोल, जळगाव, बडगोपचरा, पहूर, जामनेरला जबरदस्त पावसाचा अंदाज आहे येत्या चोवीस तासात. तर येत्या चोवीस तासात मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागात चाळीसगाव, सायगवन, कन्नड, हतनूर इकडे मुसळधार स्वरूपात राहील. विरामगाव, पिशोर तसेच आसपासचा परिसर अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. अलगुप्पा, देवगाव, श्री छत्रपती संभाजीनगर जोरदार पावसाचा अंदाज आहे. इतर भागामध्ये जसे गंगापूर, वैजापूर, दाकेपाल, पैठण या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका राहील. जालना जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. रामशेखर, छोटा, तानवाडी, पानवाडी मध्यम स्वरूपात राहील. गोलापांगरी, जालना, बदनापूरला जोरदार स्वरूपात राहील. देऊळगाव राजा, दाबडे, अंसाबाद, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंटा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. बीड जिल्ह्याकडे जोर कमी राहील. बीड, गेवराई तसेच करकंब, भालगाव, जांभळी मध्यम हलका राहील. माजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसोद, सोनपेठलाही मध्यम हलका राहील. धारूर, के झेलम, चौसाळा इकडे हलका मध्यम राहील. परळी, अंबेजोगाई, घाट नांदुरा, अहमदपूरलाही मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. धाराशिवकडे कळंब, मासाला मध्यम हलका राहील. तारकेट, बुमला जोरदार स्वरूपात दक्षिण भागात राहील. इतर भागातही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. येडशी पेठ, धाराशिव, कामेगाव, बेंबली, तुळजापूर, वैरभंग, पाणेगाव, बार्शी, नलदुर्ग, होर्टी, वडोला, तांदवाडी जोरदार पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे लातूर, घाटेगाव, लातूर रोड इकडे मध्यम हलका राहील आणि कोंडबाडा, औसा, किंतोट, भाटंजी किल्लरनी मध्यम स्वरूपात राहील. औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर, उदगीर, मोरकी इकडे मध्यम हलका राहील.
परभणी जिल्ह्याकडे देगलूर रुदर आसपासचा परिसर इकडे हलका राहील. परभणी, कवठा, नरशी, मोखेड तसेच गंगाखेड, पालम मध्यम स्वरूपात राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, आष्टी, पाथरीला मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे येत्या चोवीस तासात बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस. पूर्णा, वसमत, अर्धापूर, नांदेड वाघाला, पेटोंबरी, कोंडलवाडी, धर्माबाद या भागात हलका मध्यम पाऊस राहील. आडगाव, उमरखेड, ढाकणीला जोरदार स्वरूपात राहील. हिमायतनगर, मोरचुंदी, किनवटला मध्यम स्वरूपात राहील. हिंगोली जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर जास्त राहील. हिंगोली, औंध, कळमनुरी जोरदार पावसाचा अंदाज आहे. इनापूर, महागाव, मावलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्यातही जोर वाढलेला असून वाशिम, रिताड, मालेगाव, मंगरुळपीर, करजना, खेडा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगावला जोर जास्त राहील. लोणी, जयपूर, रिसोड, बीबी, मेहकर, डोंगावला मध्यम स्वरूपात राहील. खुदनापूर, घाटबोरी, चिखली, खेलवड इकडे मध्यम स्वरूपात राहील. गिरडा आणि पिंपरी गावली, मोटाला, मलकापूर, दिघी, नांदुर्णा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्याकडे अकोट, हिरवागेट, जळगाव, जमत, पलसी, अंदुर्णा, पाथुडा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. खामगाव, शेगाव, बाळापूर, गोरेगाव, अकोला, बोरगाव, मंजू जोरदार पावसाचा अंदाज राहील. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरला मध्यम हलका राहील. अंजनगाव, सोजी, अचलपूर, चांदूर बाजार, चिखलदरा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. नांदगाव, मोझारी, अमरावती, बडनेरा मध्यम स्वरूपात राहील. जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा हलका राहील. वर्धा जिल्ह्याकडे अरवी, वडोणा, लाडगड, चांदूर, धामणगाव, रेवले, नांदगाव, खंडेश्वर, पलेगाव, पुलगाव हलका पाऊस राहील. यवतमाळ जिल्ह्यात ने लाडके, धारवा इकडे मध्यम स्वरूपात राहील. यवतमाळ, जामोडा, कलमला हलका मध्यम राहील. रुई, जवई, अरणी, ध्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पंढरकवडा, घाटंजी, करंजीला हलका राहील. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट, वर्धा, तुळजापूर, बारबडी, अरवी, वडोणा, लाडगड हलका पाऊस राहील. नागपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज. नागपूर, हिंगणा, बुटीबोरी, बोरीकोकाटे, तोतीवाडा, कोडाली, काटोल मध्यम हलका राहील. कामठी, वाघोली, पारशिवनी, वनेरा, घोटी, बडीगाव, विश्वा इकडे मध्यम हलका राहील. भंडारा जिल्ह्यात भंडारा, वर्धी, चिखली इकडे मध्यम स्वरूपात राहील. धर्मापुरी, असोली, कंधारी आसपासचा परिसर हलक्या पावसाचा अंदाज आहे. लखनी, साकोली, संग्राणी, कोलेगाव, अडेल, गोतंगाव, उमरेड, पावणी इकडे मध्यम स्वरूपात राहील. गोंदिया जिल्ह्याकडे जोर कमी राहील. तुमसर, चोळा, चांगझरी, आमगाव, साखरटोळा, लांजी आसपासचा बहुतांश परिसर मध्यम पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्याकडे दिगुरी, किमटी, मेदा, देसिंग, कुरखेडा, बालेटोला हलका मध्यम राहील आणि वलनी, सिंदेवाही, राजोळी, मोजसावली, गडचिरोली इकडे मध्यम हलका राहील. चामोर्शी, गोट, आष्टी, मलचेरा, एटापल्ली, गिरवाडा, पाराकोट, भामरागड, पासेवाडा, सुंदरा या भागात हलका मध्यम राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे सोनापूर, शिरपूरलाही मध्यम हलका राहील. बदलापूर, गजवाली, चंद्रपूर, गोगोस रोड, भद्रावती, मोरली, कोटवाडा, चरकुबके, चिमूर या भागातील बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.